नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुम्ही देखील खरीप पीक विमा दोन हजार पंचवीसचा ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर आता तुम्हाला हेक्टरी सतरा हजार रुपये पीक विमा मिळणार आहेत. तर पाहूयात नेमकं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले आहेत.
जवळपास पंचेचाळीस लाख आपले शेतकरी जे आहेत यांचा विमा आपण उतरवलेला आहे. विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना साधारणपणे सतरा हजार रुपये हेक्टरी विम्याचे पैसे मिळतील. त्यामुळे
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अशा काही पद्धतीने तुमच्या बँक खात्यावरती आता हेक्टरी सतरा हजार रुपये पीक विमा वर्ग होणार आहे. परंतु हा पीक विमा तुमच्या बँक खात्यावरती कोणत्या दिवशी जमा होणार आहे हे कसं चेक करायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. परंतु त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशाच माहिती पूर्ण होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचे आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घालवता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी पीक विम्याचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती कोणत्या दिवशी जमा होणार आहे हे पाहण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे पीक विमा. तर पाहू शकता पीक विमा असं टाईप करून सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाल्यानंतर तुम्हाला एक नंबरलाच वेबसाईट पाहायला मिळते P M F B Y म्हणजेच प्रधानमंत्री फसल विमा योजना. तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं आता या ठिकाणी आपण प्रधानमंत्री फसल विमा या वेबसाईटवरती क्लिक केले तर पाहू शकता आपल्यासमोर अशा काही पद्धतीने इंटरफेस पाहायला मिळणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला खाली यायचे आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला विविध प्रकारचे मेनू बार पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. आता या ठिकाणी तुम्हाला तीन नंबरला एक ऑप्शन पाहायला मिळतोय ॲप्लिकेशन स्टेटस. तर या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे ॲप्लिकेशन स्टेटस. तर या बटनावरती क्लिक केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला पाहायला मिळतोय तुमचा पॉलिसी I D आणि खाली कॅप्चा. तर आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा पॉलिसी I D टाकून घ्यायचा आहे. खाली तुम्हाला कॅप्चा टाकायचं आहे आणि त्यासमोर चेक स्टेटस या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर पाहू शकता चेक स्टेटस या बटनावरती क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर तुमचं जे काही फॉर्म आहे त्याचं स्टेटस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमचा फॉर्म या ठिकाणी मंजूर झाला की बाद झाला या ठिकाणीच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर पाहू शकता आपला फॉर्म हा अप्रूव्ह आहे. खरीप दोन हजार पंचवीसचा आपला ऑनलाईन फॉर्म अप्रूव्ह झाला आहे. पीक विमा कंपनीने आपल्या फॉर्मला मंजुरी दिली, म्हणजेच की आता आपल्याला हेक्टरी सतरा हजार रुपये पीक विमा मिळणार आहे. याविषयी सविस्तर माहिती पाहण्यासाठी तुम्हाला वरती आय बटनमध्ये व्हिडिओ पाहायला मिळेल, तो व्हिडिओ तुम्ही चेक करून घ्या. यानंतर तुम्हाला परत एकदा होम पेजवरती यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वरती स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला विविध प्रकारचे मेनू बार पाहायला मिळतील. यामध्येच तुम्हाला एक नंबरला ऑप्शन पाहायला मिळतोय फार्मर कॉर्नर. तर या मेनूवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे फार्मर कॉर्नर. त्यानंतर तुम्हाला इथे दोन मेनू बार पाहायला मिळतील. त्यापैकी तुम्हाला एक नंबरचं लॉग इन फॉर फार्मर या मेनूवरती आता क्लिक करायचं आहे, लॉग इन फॉर फार्मर.
तर मेनूवरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा रजिस्टर मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली कॅप्चा टाकायचा आहे. तर तुम्ही जेव्हा तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरला असेल तर मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि खाली request for O T P या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची एकपेक्षा जास्त पॉलिसी असतील तर तुम्हाला या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता या ठिकाणी परत एकदा मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे आणि request for O T P या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती तुम्हाला एक ओ टी पी पाहायला मिळेल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी आता टाईप करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता खाली सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर पाहू शकता तुमची प्रोफाईल आता ओपन झाली आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमची सर्व काही माहिती पाहायला मिळणार आहे. तर पाहू शकता विविध प्रकारचे मेनू बार आहेत, तुम्हाला खाली यायचे. खाली आल्यानंतर पाहू शकता एक नंबरला तुम्हाला तुमचं वर्ष निवडायचं आहे, म्हणजेच दोन हजार पंचवीस हे तुम्हाला वर्ष निवडायचं आहे. तुम्हाला जर मागची पॉलिसी पाहिजे असेल तर ती सुद्धा या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. खाली यायचं आहे, खाल्यानंतर सीझनमध्ये तुम्हाला खरीपवरती निवडायचं आहे, कारण की आपण खरीप दोन हजार पंचवीसचा पीक विम्याचा फॉर्म चेक करतोय, तर आपण आता खरीपवरती निवड करूयात. त्यानंतर पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला आता लाल अक्षरामध्ये टोटल क्लेम अमाऊंट झिरो असं दाखवत असेल, कारण की मित्रांनो या ठिकाणी ज्याने ज्यांनी खरीप दोन हजार पंचवीसचा फॉर्म भरला आहे अशा सर्वांना या ठिकाणी झिरोच असं दाखवत आहे. मित्रांनो याला एक कारणसुद्धा आहे. तर मित्रांनो यासाठी तुम्हाला टोटल क्लेम अमाऊंट झिरो या बटनावरती आता क्लिक करायचं आहे. तर पाहू शकता आपण या बटनावरती क्लिक केले. त्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला सर्व माहिती पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव पाहायला मिळणार आहे, त्याचबरोबर तुमचा ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे, क्लेम टाईप या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे, त्याचबरोबर किती टक्के नुकसान झालं आहे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला पैसे किती मिळणार आहे, कोणत्या तारखेला मिळणार आहे या ठिकाणी अजूनपर्यंत आपल्याला कोणती माहिती दाखवत नाही आहे, कारण की या ठिकाणी सर्व झिरो झिरोच असं दाखवत आहे. कारण की क्लेम स्टेटस पाहू शकता क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असं दाखवत आहे, म्हणजेच पीक विमा कंपनीने अजूनपर्यंत कुठल्याही शेतकऱ्याचा कॅल्क्युलेशन हे केलेलं नाही. मित्रांनो हे जे काही कॅल्क्युलेशन आहे ते जानेवारी दोन हजार सव्वीस नंतरच होण्याची शक्यता आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे अखेरकार तुम्हाला खरीप दोन हजार पंचवीसचा हेक्टरी सतरा हजार रुपये कसे मिळणार आहेत आणि कोणत्या दिवशी मिळणार आहे. मित्रांनो जसे नवीन अपडेट येईल आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळणार आहे. त्यामुळे अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला देखील लाईक करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.